नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या पारंपरिक दागिन्यांमध्ये पैजणांचं एक वेगळं स्थान आहे. लहान मुलींपासून ते नववधूंपर्यंत पैजणांचा गोड झंकार सगळ्यांनाच भावतो. चांदीच्या पैजणांचा खासपणा म्हणजे त्यांची नाजूक डिझाईन्स, मोहक आवाज आणि त्यातून मिळणारा पारंपरिक लूक. सध्या मार्केटमध्ये चांदीच्या पैजणांच्या असंख्य डिझाईन्स उपलब्ध आहेत. साध्या नाजूक चेन पॅटर्नपासून ते भरगच्च मीना वर्क, स्टोन वर्क आणि मोती लावलेल्या डिझायनर पैजणांपर्यंत प्रत्येकाची स्वतःची एक खास शैली आहे. चांदीचे पैजण केवळ सुंदर दिसतात असं नाही, तर ते आरोग्यासाठीही फायदेशीर मानले जातात. चांदी अंगावर घातल्याने शरीरात थंडावा निर्माण होतो, रक्ताभिसरण सुधारते आणि पायातील वेदना कमी होण्यास मदत होते असंही म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या स्टायलिश आणि फॅन्सी चांदीच्या पैजणांचे नवनवीन पॅटर्न्स. हे पैजण तुम्ही दैनंदिन वापरासाठी, सण समारंभासाठी किंवा लग्नासाठी सुद्धा निवडू शकता. पारंपरिक साडी, लेहंगा किंवा मॉडर्न ड्रेस, कुठल्याही आउटफिटसोबत हे पैजण अप्रतिम दिसतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच ट्रेंडी अपडेटसाठी फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका.